शिक्षक समन्वय संघातर्फे संच मान्यता वेतन अनुदान आदेशाकरिता शेवटचे स्मरणपत्र. शेवटचे स्मरणपत्र शिक्षक समन्वय संघातर्फे हे आता देण्यात आलेले आहे. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा जो टप्पा आहे तो लवकरात लवकर त्याचे अनुदानचे आदेश जे आहे, वेतन अनुदानाचे आदेश ते लवकरात लवकर निर्गमित करण्याकरिता महाराष्ट्रातील विविध शिक्षक संघटना आता आक्रमक होत आहे. कारण या शिक्षकांमधील असंख्य शिक्षक हे आता रिटायर झालेले आहे, काही रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे. आणि यामध्ये जे महाराष्ट्रातील शिक्षण विभागातील काही काही जे अधिकारी आहे यांच्या दप्तर दिरंगाईमुळे शिक्षकांना याचा फटका सोसावा लागत आहे आणि त्यामुळं शासन आदेश निर्गमित होऊन सुद्धा अजूनही शिक्षकांचे जे प्रश्न आहे ते या दप्तर दिरंगाईमुळे अजूनही पूर्ण झालेले नाहीये आणि त्यामुळं आता शेवटी शिक्षकांना या पद्धतीचे पावलं जे आहे ते आता नाईलाजास्तव उचलावे लागत आहे. याचाच एक भाग म्हणून शिक्षक समन्वय संघातर्फे एक शेवटचे स्मरणपत्र देण्यात आलेले आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. हे निवेदन प्रति माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आलेले. याचा विषय आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार संच मान्यता व वाढीव वेतन अनुदान टप्प्याचे आदेश निर्गमित करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शासनाने महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील कार्यरत कर्मचाऱ्यांना वाढीव वेतन अनुदान टप्पा देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देऊन सदरील शासन आदेशामध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना वाढीव वेतन अनुदान टप्पा देणे संदर्भात विस्तृत कार्यपद्धती विहित केलेली आहे. त्यानुसार प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळेतील शाळांना वाढीव वेतन अनुदान टप्प्याचे पत्र द्यायला हवे होते, परंतु अद्याप पर्यंत आपल्या स्तरावरून त्याबाबत कुठल्याही प्रकारच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या नाहीत. तसेच वाढीव अनुदान वितरणासाठी संच मान्यता आवश्यक आहे, त्याही अजूनपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत. करिता शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अनेक वेळा याबाबत निवेदन देण्यात आलेले असून प्रसंगी आपल्याला कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे, तरी आपण सदरील आमच्या मागण्यांसंदर्भात दखल घेतलेली नाही. आपणास या निवेदनाच्या माध्यमातून पुनश्च विनंती करण्यात येते की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांना तात्काळ वेतन वाढ टप्प्याचे आदेश व संच मान्यता तात्काळ आजच उपलब्ध करून देण्याबाबत सर्व शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना आदेशित करण्यात यावे, ही नम्र विनंती.
आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यास आपल्या कार्यालयात तीव्र आंदोलन करण्यात येईल. संचालक स्तरावरील नवीन वीस टक्के पात्र शाळांची यादी उपलब्ध करून देणे. आणि हे जे पत्र आहे हे इन्वर्ट देखील झालेलं आहे शिक्षण संचालनालय एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, ज्यावरती जे समन्वयक आहे श्री गजानन खैरे सर यांची स्वाक्षरी पाहायला मिळत आहे. त्यासोबत दिलीप जाधव हे जे काही समन्वयक आहे यांची देखील स्वाक्षरी पाहायला मिळत आहे. आणि या निवेदनावरती आणखी एक सुस्पष्ट लिहिण्यात आलेलं आहे की आम्ही शांत आहोत, संत नाहीत. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्या कार्यालयात ढोल बजाओ आंदोलन, म्हणजेच एका पद्धतीने एक डेडलाईन या ठिकाणी देण्यात आलेली, कारण आता शासन आदेश निर्गमित होऊन, कारण ज्या निवडणुका होण्यापूर्वीच हा शासन आदेश शिक्षकांच्या अंशतः अनुदानित शिक्षकांकरिता जो शासन आदेश निर्गमित झालेला होता, आता निवडणुका झालेल्या आहे. निवडणुका झाल्यानंतर आता जानेवारी महिना सुद्धा जवळपास संपतील, परंतु अजून देखील यामध्ये दप्तर दिरंगाई पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच आता अंशतः अनुदानित शिक्षक संघटना आक्रमक झाल्याचं महाराष्ट्रामध्ये चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता किती दिवसांमध्ये हे सर्व दप्तर दिरंगाई पूर्ण होते आणि शिक्षकांच्या खात्यावरती जे अनुदानाचा जो शासन आदेश देण्यात आलेला आहे महायुती सरकारकडून, जो निवडणुकीपूर्वी शिक्षकांना जो अंशतः अनुदानित शिक्षकांना अनुदानाचा जो पुढचा टप्पा आहे तो देण्यात आलेला आहे, तो केव्हा शिक्षकांच्या खात्यात पडतोय आणि कशा पद्धतीने ही सर्व वाटचाल पुढे जाते याची सर्व अपडेट आल्यानंतर ती अपडेट आपण पुढे बघणार आहोत.